नमस्कार. चला, आज एका अशा व्यक्तीबद्दल बोलूया जे पुस्तकांमधलं ज्ञान थेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि हजारो लोकांचं आयुष्य बदलत आहेत. Vijay Gaikawad यांच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल आपण जाणून घेऊया.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जरा विचार करा, आपल्या आजूबाजूला असं कोणी आहे का ज्याची आवड किंवा पॅशन इतरांसाठी प्रेरणा बनते? Vijay Gaikawad यांची कहाणी खरं तर याच प्रश्नाचे एक उत्तम उत्तर आहे.
तर मग या प्रवासाची सुरुवात करूया Vijay Gaikawad यांच्या एका मूलभूत विश्वासाने. तो विश्वास म्हणजे पुस्तकांमध्ये असलेलं प्रचंड सामर्थ्य.
त्यांच्या कामाच्या केंद्रस्थानी ही एक साधी पण खूप शक्तिशाली कल्पना आहे. त्यांचं ठाम मत आहे की योग्य वेळी वाचलेलं एक पुस्तक आपल्या विचारांना, आपल्या आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकतं. ही एक अशी शक्ती आहे जी आपल्या सगळ्यांमध्ये बदल घडवू शकते.
त्यांना फक्त एक कंटेंट क्रिएटर म्हणणं खरं तर पुरेसं नाही. ते त्यापेक्षा खूप मोठं काम करत आहेत. ते एका मोठ्या उद्देशासाठी एक माध्यम म्हणून काम करत आहेत. जणू काही ते पुस्तकांमधील शक्ती आपल्यापर्यंत पोहोचवणारे एक चॅनलच बनले आहेत.
पण हे सगळं वाटतं तितकं सोपं नाहीये. आजच्या धावपळीच्या जगात शिकण्याची इच्छा आणि वाचण्यासाठी लागणारा वेळ यात एक मोठं अंतर आहे आणि हेच आव्हान आपल्यापैकी अनेक जण अनुभवत आहेत.
हे आपल्या सगळ्यांनाच कुठेतरी जाणवतं, नाही का? प्रत्येकाला शिकायचंय, स्वतःमध्ये सुधारणा करायची, पण या धावपळीच्या आयुष्यात वेळ कुठे आहे? आणि इथेच खरी अडचण सुरू होते.
तर बघा, एका बाजूला आहे वेळेची कमतरता आणि काही वेळा क्लिष्ट वाटणारी पुस्तकं आणि दुसऱ्या बाजूला आहे एक सोपा उपाय, सोप्या भाषेतले व्हिडिओज आणि असं ज्ञान जे आपण लगेच वापरू शकतो. Vijay Gaikawad बरोबर हीच दरी भरून काढण्याचं काम करतात.
तर मग या आव्हानावर मात कशी करायची? आणि इथेच या आव्हानावर उपाय म्हणून Vijay Gaikawad एक माध्यम म्हणून समोर येतात. ते त्या लोकांची साथ देतात ज्यांना शिकायचंय पण मार्ग सापडत नाहीये.
आता माध्यम म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर एक पूल. एक असा पूल जो ज्ञान मिळवू इच्छिणाऱ्यांना ज्ञानाच्या स्रोताशी जोडतो. ते ज्ञानाला आपल्यापर्यंत पोहोचवतात. पण ते हे करतात तरी कसं? म्हणजे इतक्या मोठ्या पुस्तकांमधलं ज्ञान इतकं सोपं करून कसं सांगतात? चला, त्यांची पद्धतच बघूया. ती खूप प्रभावी आहे.
त्यांच्या कामाचे हे तीन सोपे टप्पे आहेत. पहिलं म्हणजे ते जगातील सर्वोत्तम पुस्तकं निवडतात. दुसरं, त्या पुस्तकांमधून ज्ञानाचा अर्क म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे काढतात. आणि तिसरं, तो अर्क अत्यंत सोप्या आणि रोजच्या आयुष्यात वापरता येईल अशा पद्धतीने आपल्यासमोर मांडतात.
आता जरा विचार करा, एकीकडे आहेत पुस्तकं जे हजारो वर्षांपासून आपल्यासोबत आहेत आणि दुसरीकडे आहे सोशल मीडिया जे अगदी नवीन आहे. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा काय होतं? एक जादूच होते.
हे तर आपल्याला माहीतच आहे, शतकानुशतके पुस्तकांनी आपल्या विचारांना आणि संस्कृतीला आकार दिला आहे. छापील शब्दांची ही ताकद आजही तशीच आहे, पण आता तिला एका नवीन युगाची जोड मिळाली आहे.
आणि ती जोड आहे सोशल मीडियाची. यामुळे काय होतंय, तर पुस्तकांमधील ज्ञानाचा प्रभाव 1000 पटींनी वाढतोय. हो, 1000 पटींनी. जे ज्ञान आधी फक्त काही लोकांपुरतं मर्यादित होतं, ते आता लाखो लोकांपर्यंत अगदी सहज पोहोचतंय.
आणि याचा परिणाम काय होतोय? सगळ्यात पहिलं म्हणजे ते अशा लोकांपर्यंत पोहोचत आहेत जे सहसा पुस्तकं वाचत नाहीत. दुसरं, ज्ञान सर्वांसाठी सोपं आणि उपलब्ध होत आहे. एक शिकण्याची संस्कृती तयार होत आहे आणि हे सिद्ध होतंय की मोठ्या बदलाची सुरुवात नेहमी एका छोट्या कल्पनेनेच होते.
तर आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बदलाची संकल्पना.
हेच त्यांच्या कामाचं सार आहे. हे एका रात्रीत घडत नाही. हा एक सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. एका वेळी एक पुस्तक, एक विचार, एक व्हिडिओ आणि यातून हळूहळू लोकांच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडतोय.
एक खूप सुंदर वाक्य आहे, पुस्तकं बदल घडवतात, पण कधीकधी कोणीतरी ते पुस्तक आपल्यापर्यंत योग्य पद्धतीने पोचवणं गरजेचं असतं. किती खरं आहे हे, नाही का? ज्ञान तर तिथेच असतं, पण ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कधीकधी एका योग्य व्यक्तीची गरज असते.
अगदी बरोबर. आणि Vijay Gaikawad नेमकं हेच काम करत आहेत. ते योग्य वेळी योग्य ज्ञान योग्य पद्धतीने आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. ते आपल्यासाठी ज्ञानाची दारं उघडत आहेत.
तर जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण ऐकलेल्या किंवा वाचलेल्या अनेक कल्पनांपैकी अशी कोणती एक संकल्पना आहे जी आपल्या आयुष्यात बदलाची सुरुवात करू शकते? यावर नक्की विचार करा.